मध्ये धरून किती हलवतो जोरानं, गेला हातातून सटकून दोघा दोघांच्या मधून त्या योगेश्वराच्या खाली काळा नागोबा डुलतय. आणि म्हणून या ठिकाणी माझ्या माय माऊल्या बसले आहेत. शक्तिदुरा म्हटलं की थोडी गंमत जमत होत असते, थोडीशी मजा प्रेक्षकांना यावी लागते. आता उत्तर मी कसं देतोय बघा. आता त्या दांडू म्हणतात म्हणून हा, नाही तर बोललो नसतो मी. म्हणून काय म्हणायचंय बघा, आता विटी दांडूचा खेळ माझा पण चालू आहे. मी श्रीकृष्ण, ही माझी राधा, मी आज नवरा, ही माझी बायको आहे का, मी आज शंकर तर ही माझी पार्वती. आता बंधूंनो माझं लग्न झालं, दोन मुलं आहेत, तो भाग वेगळा आहे, पण आज ही माझी बायको आहे. हा, आणि म्हणून काय म्हणायचं आहे बघा, या ठिकाणी महिला वर्ग देखील बहुसंख्येने आहे, पण विषय पटण्यासारखा आहे, काही वाटून वाईट वाटून घेऊ नका. म्हणून अगं नेम धरलाय विटीवर तुझ्या खालच्या फटीवर. खालच्या पटीवर म्हणजे काय, विटी दांडूचा खेळ असताना बघा तिला गळ म्हणतात आमच्याकडे, इकडे काय गळच म्हणतात ना, कारण थोडं थोडं पुढे गेले की कधी कधी भाषा चेंज होते. तसं आपण रायगड करत आहोत, पण कधी कधी काही अंतरावर गेलो की गावागावात भाषा चेंज होते. म्हणून मी म्हटलं मग नेम धरलाय विटीवर अग तुझ्या खालच्या फटीवर, मग डाव मांडलाय खरोखर माझ्या पोरानं एक नंबर. त्या श्रीकृष्णाचे सवंगडी पेंद्या सुदामा लंगड्या बोबड्या हे सवंगडी घेऊन तो देखील तो खेळ खेळायला निघाला. आणि म्हणून नेम धरलाय विटीवर अग तुझ्या खालच्या फटीवर, डाव मांडलाय खरोखर माझ्या पोरानं एक नंबर. मग अगं दांडू धरलाय हातामधी, ए राधे, अगं दांडू धरलाय हातामधी, दांडू धरलाय हातामधी, अगं तो घुसवाया बरोबर. तो दांडू हातात धरलाय, विटी दांडूचा खेळ त्या गल्लीमध्ये घुसवायला असं म्हणायचं आहे. नाही तर म्हणाल बुवा काय म्हणतंय, नाही तर माझा महिला वर्ग म्हणाल ते म्हणत की रोहामधून शाहीर आलेले पण काहीतरी म्हणत होते सकाळी. मग त्यांची नळावर गेल्या पाण्याला की कुजबूज होते महिला वर्गाची की काय झड्या मेला शाहीर आला होता, काहीतरी बोलत होता, पण काहीतरी बोलणार नाही, जे बोलन ते पटवून दे. आणि शक्ती जरा म्हटला की थोडीशी तुमची गंमत जम्मत केल्याशिवाय देखील आम्हाला चालणार तर म्हणतील काय बुवाला कुठला धरून आणलं नाही का. आणि म्हणून नेम धरलाय विटीवर तुझ्या खालच्या फटीवर, फटीवर माझ्या माय मावल्या बसल्या, त्यांचा मान ठेवून देखील कार्यक्रम केला पाहिजे, कारण त्या उठल्या देखील पाहिजे नाही. आणि म्हणून या ठिकाणी गवळण सादर करतोय बघा, गीताच्या शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या. की हिच्या मालाला गिराईक भारी लागला यंदा, आणि जोडीला आहेत सख्या त्या नंदा आणि मंदा. लय चाटू खाई राधा, अहो लय चाटू खाई राधा, असा तो सांगतोय मुकुंदा. आणि लय तेजीत चाललंय या गोऱ्या गोऱ्या राधेचा धंदा. आणि म्हणून काय म्हणायचंय बघा, अहो करताना काम राधा ही दमा हो, अहो करताना काम राधा ही दमा, पाणी थेंब थेंब खाली गळतोया. अहो पाणी कसा गळतोय? थेंब थेंब. अहो पाणी थेंब थेंब खाली गळतोया, अहो हिला रोज रोज नवा नवा लागतो या. काय मी सांगणार आहे पटून, नाही तर म्हणाल बुवा काहीतरी बोलताय. अगदी शास्त्रावर गवळण आहे आणि त्याचा अर्थ पूर्णपणे आहे. म्हणून हिला रोज रोज नवा नवा लागतो या. अहो धंदा करून घर हिचा भागतो या. आता बघा, करताना काम राधाई दम, पाणी थेंब थेंब खाली गळतो या. म्हणजे ते दह्या दुधाचे माठ त्या रवीच्या दाण्याने घुसळताना घुसळताना पाणी थेंब थेंब खाली म्हणजे घामाचे थेंब तिचे गळतात आणि हिला रोज रोज नवा नवा लागतोय. म्हणजे काय, ही ज्यावेळेस बाजारी विकायला जाते माल, दह्या दुधाचा माल ज्यावेळेस ही बाजारी विकायला जाते त्यावेळेस हिच्या हाताला रोज नवीन नवीन गिराईक लागतात आणि धंदा करून हिचा घर भागतो या. म्हणजे धंदा दुसरा कसला वाईट नाही बाबानो, नाही तर म्हणाल की बुवा म्हणते कसला वाईट धंदा नाही, तर कसला या राधेचा दही दूध विकण्याचा धंदा आहे. तो धंदा ती ज्यावेळेस करते आणि तो माल ज्यावेळेस बाजारी विकते त्यावेळेस तिचा घर कुटुंब चालतो. असा साधा आणि सोपा विषय आहे. आणि म्हणून या ठिकाणी बघा कवी मंगेशजी बिरगावले काय लिहितात. अहो करताना काम राधाई दम हो, अहो करताना काम राधाई दम, पाणी थेंब थेंब खाली गळतो या. हिला रोज रोज नवा नवा लागतो या. अहो हिला रोज रोज नवा नवा लागतो या आणि धंदा करून घर हिचा भागतो या. हिला रोज रोज नवा नवा लागतो या, धंदा करून घर.
करून धंदा हिला रोज रोज नवा नवा लागतोय. हिला रोज रोज नवा नवा लागतोय. धंदा कराया निघते घरून, राधाबाई हिला पूछा किती तरी हिला बसला हिला इथं तो टपून. हिला रोज रोज, हिला रोज रोज, हिला रोज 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 रोज, हिला रोज रोज नवा नवा लागतोय. हिला रोज रोज नवा नवा लागतोय. हिला रोज रोज, हिला रोज रोज, हिला रोज रोज नवा नवा लागतोय. धंदा करून हिला रोज रोज नवा नवा लागतोय. धंदा करून भागतोय.